फायनली आपले बदकाचे 4 पिल्लं निघलेले आहेत. हे आत्ता निघलं बरं का, 2-3 मिनिटापूर्वीच निघलंय. पण हे बघा, हे येत नाही. टर्कीची पिल्लं कशी येड्यावानी करून राहिले, त्यांना चोचा मारू मारू पर येडं केलंय. त्याच्यामुळे आहे ना रात्रीचे पार्टिशन बनवलं होतं मी आपल्या जुन्या फ्रीजचं, हे असं द्यायचं मग टाकून, मग तुम्ही तिकडं आम्ही इकडं, हे असं ओके. तरी बी ह्यो नमुना आहे ना, वर उडून इथं येतो आणि इथून खाली खातोय. आता काय करावं काय नाही काहीच कळा ना मला. यांना थोडं बाहेर सोडतो खायसाठी. आता हे होईन बरं का, आज रात्रीपर्यंत नीट होऊन जाईन. बघा हे आत्ता जलमलंय, यांचं पोट आहे ना हे असं थोडं असं आहे, त्याच्यामुळे आहे ना हे लगेच त्याला टोचा मारते तिथं, मग त्याला तकलीफ होती. आता चला, मी असा जुगाड केला, हे वरती टाकलं, ह्यो बल्ब बसवलाय. आत्ता व्हिडिओ नीट निघत नव्हते पिवळ्या बल्बनी. बघा हे उडी मारायची तयारी त्याची बरं का. बघा तेव्हा कसं कसं प्रयत्न करतो. आला आला पहिलवान आला. होय खाली चल आता. हे आणि हे असलं ना, हे इथं टेकून राहिलं का मग त्यांना उडी मारता येत नाही. असं मोकळं ठेवलं की लगे उडी मारते, जाईल खाली आणि लगे इकडे येऊन तकलीफ देतात. ह्यो लय भारी निघलाय त्यात बदक. बघा ह्यो, याचे आहे ना पाय लय भारी आहेत, एकदम काळपट पाय आहेत. थांब रे 2 मिनिटं. बघा एकदम काळपट, स्वानचे जसे असतात ना ओरिजिनल स्वानचे तसे पाय आहेत त्याचे. बाकी कसं आहे मला कमेंटमध्ये सांगा एकदा. हे बघा एकामेकात पर गुंतून बसलेत. चला आता यांना बाहेर घेतो मी, चारा पाणी करतो, नाही तर इतके येड्यावानी करते ना त्यांना का सुधरून द्यायचे नाही काही. थोडं पार्टिशन मोकळंच करून ठेवतो. आता फिरते ते मोकळे मनाने. चला यांना घेतो बाहेर आता. नेमके आता पाला घ्यायला आलो होतो, ह्यो पाला लय आवडतो त्यांना, हे फुलं आणि पाला तेच टाकतो आता. आज ऊन आता सोडतो जरा. चला पळा रे, खा आता मुंग्यान काडीन कचरा खा, घ्या खाऊन सगळा. बघा लय खायला लागले पाला, पाला तर लय फेवरेट आहे. याला खायचंच कळत नाही भो लवकर, ही मादी आहे, हिला खायचंच कळत नाही लवकर. धर ना, धर ना, धर ना, धर. गेले तिकडे निघून, काय काय माहित तिकडे गिळता येईना, काहीच करता येईना. विजय बी आला. विजय चल ना, काय काम आहे?
मला फवारायला जायचं.
हा का? इतक्या दिवसाचा संघर्ष, मोटर चालू होती का नाही, अजून मोटर चालू झाली नव्हती. आता बघू. एक फ्यूज.
लाईट आहे.
लाईट.
ॲटो बंद कर रे भाऊ, होईन ना गपचूप स्टार्ट.
तर वरती केल्यावर चालू होती काय? काही कमी आहे नाही रो लाईट.
येईन ना, येईन ना, 2 3 4 5 10 11 मिनिटं थांबवं लागत.
लाईट जाईन याच्यातच खेळातच.
नाही रे, कट्टशी वाजन ना.
बस रे, आता दम तुटला माझा.
फाल्ट असलं का लगेच मग ते होणार नाही, फाल्ट नसलं का.
तसंच होईल राहीन का? मग फॉल्ट आहे राव, इतका वेळा ते झालं तर लगेच. काय चेष्टा आहे, एक मोटर खराब होती, या ऑटोचं चाललंय. डायरेक्ट कर ना ते.
स्टार्टरच उचलं ना आता.
लाईट.
हां.
लाईट एक नाही, एक फ्यूज नाही वाटतं.
लाईट नाही.
इथं फॉल्ट असल्यावर कुठं दिसतं?
ते दोन लाल लागून राहतात ना.
आणि हे मधलं कधी लागतं?
मधलं मग आपल्याला चालू कर, मोटर चालू आहे.
फॉल्टी मधलं आहे रे.
हे.
हा हा हा.
हे आणि हिरवा दोन्ही लागलं पाहिजे.
हा हा, ते बरोबर आहे. हा, इथं फॉल्टी नाही ते रेड.
फॉल्टचे हे लाल दोन बल्ब आहेत.
फॉल्ट आहे. कोणाला तरी विचारून बघ, इथं चालू होती मोटर.
आलं बदकाची लयच भारी दिसते पण ते आता निघलं का एक?
आत्ता निघलं ते एक 10 मिनिटापूर्वी.
उठाने
आता बघ लागन बल्ब.
त्यांचे पाय लय भारी राहतात रे.
हा, पुरे त्याला जॉईंट असते बघ, जॉईंट.
पण हा ते ना.
हे आत्ता निघलं हे बघ, इथं आता पोट तयार होतंय ना याचं.
त्याला किती द्यायचे?
हे पोट हे चोचा मार राहिले, तिथून उड्या मारून येते ती, त्याच्यामुळे हे टाकलं मी.
हम्म.
चला भाऊ, आता इकडं वरच्या पिंपळाच्या वावरात आलोय मारायला. आभाळ आलंय, त्याच्यामुळं काय ऊन लागाना, पण मध्ये मध्ये लय प्रकाश पडतोय उन्हाचा बेकार. आता वाढवलंय आपण. हो, आता हे लय वाढलंय, त्याच्यामुळे ना माती इतकं होऊ राहिली, अशी बसू राहिली मस्तपैकी. आता चला घेऊ मारून टपाटपा, ते पण वावर मारायचंय. चाय बंटे गोल्या हे दोघं आहेत ना, नुसते सरीत पळत आहेत आणि सगळी माती खाली घेऊन राहिलेत. बसली. हा चला भैया, तीनच वळी झाल्यात ओढून, पण मशीनला प्रॉब्लेम असा आलाय की आहे ना, मशीन पुढंच जायना, ताकदच लागाना. या मी क्लच पूर्ण दाबलाय पण मशीन काय पुढं जायना. रेस आहे ना, रेस पूर्ण केला या बघा, तरी पण मशीन पुढं जायना. आणि ना मशीन विषय म्हणजे गिअर मध्ये या बघा, ह्यो पहिला गिअर आहे आणि ह्यो दुसरा गिअर आहे, इथं दुसरा गिअर, तरी काय व्हायना. काय प्रॉब्लेम झालाय काय माहिती बाबा. आता काय प्रॉब्लेम झालाय काय माहिती आता. काय भो, एक काम होत नाही तर दुसऱ्या कामाला अडथळा निघू राहिलाय. काय साडेसाती लागली काय माहिती माग. इथं काय झालं विषय, इथपर्यंत आणलं त्यांनी वडीत, पण इथं आहे ना, इथं लईच खरखूर खरखूर करायला लागलं. प्रॉब्लेमच कळा ना मला त्याचा. चला बघू थोडा वेळ बघतो इकडं तिकडं हात घालून काय काय नाही. मला आहे ना क्लच प्लेट गेली काय बघावं लागेल बा आता. गिअर पण एकदम मस्त आहे बघा, कट कट आवाज येतो, एकदम मस्त बसतेत. काय प्रॉब्लेम झालाय काय माहिती भाऊ. चला बघू बाबा येते तवर. ते आले भाऊ बाबा. वल्या काय बाबा मशीनला काय झालं बघ की. हा पाणी पितो मी आता आधी. चला शेवटी कळाला आपल्याला प्रॉब्लेम. प्रॉब्लेम या इथं आता पूर्ण हे बघा, हे दाबलं ना काहीच प्रोसेस नव्हती होत, म्हणजे उगं बारीक होतं, किती आत गेलं ते व्हायब्रेशननी. ते आता मला पॅक करावं लागेल. किती खोल आहे असं हे. आत्ता शिकता येत झालं बघा, आत्ता शिकता येत झालं, आता जास्त जायला लागलं. केलं टाईट आता बघा, हे बघा आता लगेच फेकायला लागलं, आता लगेच फेकायला लागलं.
यायला बोलत.
हुंबल म्हणजे मला फुल टेन्शन आलतं. म्हणलं गेली क्लच पेट आता खर्चात खर्च, म्हणलं एक तर सर्व्हिसिंग व्हायना त्याची, अजून सर्व्हिसिंगला आलतं ते, म्हणलं आता हे भलतं कुठान झाला भाऊ. बरं झालं याच्याकडे लक्ष गेलं, नाही तर फिटरने येऊन 400-500 उगाच घेतले असते फुकटच. आता घेतो टपा टपा मारून थोडं वेळ, सावली पडायला लागली, आता घेतो मारून. काय ते काय आणतो ना आता पाहणार.
पान ते लागत.
चला भाऊ इकडचं अख्खं वावर झालंय, इकडच्या 17-18 ओवी राहिले आता. इकडे आहे ना काय होतंय, प्रज्ञेश बी आलाय. <laughs> इकडे काय होतंय, माती भुसभुशीत आहे ना, त्याच्यामुळे आधीच जम बसत आहे खाली, लय वा उचलावून धरावं लागतं मशीन इकडून. बाबाने बघ कसं केलंय, काय काय माहिती इथं कशाचं वेल आहे काय माहिती.
घरी केलं काय? घरेलू जुगाड केला.
हो होममेड
ते तर काय केलं आंब्याच्या पाशी जादू टोना सारखं असं कसं
मिरच्या, मिरच्या जादू टोणाच आहे आपल्या इथं सगळं. इकडं बघितलं का कपाशीच वेगळी दिसते लगी. एक नजर मारतो माग,
बघितलं.
काय बघतो
चल वीर.
तू आल्यावर तुला काय काम नाही, जाऊन दे भाऊ, चल कर चालू.
हे नवीन घेतलं.
हो, तुटल्या होत्या ना ते ग्रीप. चल येऊ का मारून मग, का मारतो बघ एकदा मारून.
ना झाडावर.
जाऊ दे, वर उचलायच थोडं, इकडून वर उचलायच थोडं. मारता तर येतच आहे. थांब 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 थांब, झाडावर चाललंय तिकडं. चला भाऊ, आता सगळं झालं, शेवटची एक वर राहिली तेवढी घेतो. काय घाम आलाय भाऊ मला एकदम बेकार, मशीन पण धूर फेकायला लागलंय आता बघा. चला आता घेतो शेवटची राहिलेली.